Welcome to back Hemant Karbar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे पप्पू शेठच्या घरी. <laughs> पप्पू शेठच्या घरी आलो आहे मित्रांनो आपण लई दिवसानंतर, कमीत कमी 10-15 वर्षानंतर घरी आलो आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण पुढच्या याच्यामध्ये जाऊन पप्पू शेठचं काय झालं बघूया. एक एक सेर लावायची का? तर मित्रांनो, आपल्या पप्पू शेठकडं दोन कडे आहे भारेल. तर स्पेशल आणलेलं आहे मित्रांनो मला यांनी कांदा उपटण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता इथं अक्काकडं. <laughs> चला तर मित्रांनो, आपण जाऊया मस्तपैकी. चला तर मित्रांनो, आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहेत. तर सकाळपासून 2 दिवसापासून चालू आहे मित्रांनो कांदे कट करण्यासाठी. वर वाफा वरंब्यामध्ये लागवड केलेली आहे मित्रांनो पप्पू शेटनी. तर दरवर्षी कांदा लागवड करतात, कधी पाऊस कमी जास्त असतो मित्रांनो, तर कमी जास्त असल्यामुळं कांदा कधी उत्पादन कमी असतं. त्याच्यामुळं यावर्षी पप्पूने चांगला कांदा लावला आहे, मागच्या वर्षीपेक्षा चांगला कांदा आलेला आहे पप्पूचा, पप्पू शेटचा. तर मित्रांनो, पप्पू शेटकर दोन कडे आहेत मित्रांनो त्याचे स्वतःचे. तर चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Have a nice day मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण कांदा कसा कट करायचं ते बघूया. आणि एक चांगली न्यूज आहे मित्रांनो, शिंगीची अक्का आलेला आहे आमच्यावाल्या स्वतः आज कांदा कट करण्यासाठी. चला तर मित्रांनो, त्या शिंगीच्या अक्काला भेटूया आपण. लय दिवसानंतर त्यांच्या घरी गेलो होतो एक दिवस. तर हे नवीन ठिकाणी आलो आहे मित्रांनो आपण. सर, पप्पू शेटचा कांदा बघा तुम्ही मस्तपैकी. तर मित्रांनो, आपण पप्पू शेट यांच्या आलेलो आहे वावरामध्ये. तर कांदा बघा मित्रांनो, 2 दिवसापासून चालू आहे कटिंग करण्यासाठी. तर बारीक बारीक कांदे आहेत मित्रांनो. तर हे कांदे आपल्याला उद्या गाडी भरून द्यायची आहे मित्रांनो. तर गाडी कशी भरायची नाही भरायची पप्पू शेट दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला पप्पू शेट दाखीन गोण्या टाच करून, 1 ते 2, 3, 4, 5 गोण्या जे काय असेल ते टाच करून व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो तुम्ही. चला तर मित्रांनो, हे बघा कांदे मस्त आहेत नवीन नवीन. थोडं पाणी कमी असल्यामुळं लवकर काढलेले आहे मित्रांनो कांदे. तर मित्रांनो, पाणी भरपूर आहे मित्रांनो, पण लवकर ह्यावर्षी कांदे काढण्याची चालू आहे मित्रांनो. तर 2 दिवसापासून चालू आहे लागवड कांद्याची.
कांदे काढायचे चालू आहे.
मित्रांनो, हे आमच्या आहे एक नंबरची मावशी. तर लय दिवसानंतर बघताय मित्रांनो तुम्ही कांदे कट करताना त्यांना. तर त्यांनी भरपूर कांदे 2-3 दिवसापासून चालू आहे कट करण्यासाठी. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आता शिंगीच्या अक्काकडं. शिंगीची अक्का पण आलेली आहे.
मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मित्रांनो, तर या शिंगीच्या अक्काने ज्वारीचा हुरडा बच्चनच्या व्हिडिओमध्ये बनवला होता मित्रांनो. तर त्या व्हिडिओमध्ये पण बच्चन हुरडा वगैरे पार्टी करतात. तर हे शिंगेच्या अक्का चारी कोपरे हिंडत असते मित्रांनो. तर यांना बघितलं असून तुम्ही तर बघा मस्त सकाळपासून आज आलेले मित्रांनो 2 तासापूर्वी. तर चालू आहे मस्त कटिंग करण्यासाठी. तर हे शिंगीच्या अक्का आहे आमच्यावाल्या, हे शाळेमध्ये काम बी करत्या आणि 2-3 तास कांदे कट करायला इकडं येत असते दरवर्षी. आणि इकडं भुईमूग वगैरे अजून गहू काही पण पीक लावतात आणि भाजीपाला पिके पण घेण्यास पहिला नंबर आहे मित्रांनो मराठवाड्यामध्ये. तर मित्रांनो यांनी फायनली आज 1-2 तासापूर्वीपासून चालू आहे मित्रांनो कट करण्यासाठी कांदे. तर हे राहायला दुसरीकडे आहे मित्रांनो गावाकडं, पण हे आता यांचं स्वतःचं घर आहे मित्रांनो, पप्पू शेटांनी यांचं. चला तर मित्रांनो जाऊ आपण राधीकडं, राधाबाई गुडदे. <laughs> आणि मित्रांनो आपल्या वहिनी पण आलेल्या आहे व्हिडिओमध्ये, वहिनीचे पण कांदे कट करण्यासाठी चालू आहे. <laughs> चला तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Have nice day. तर मित्रांनो राधा गेलेली आहे मित्रांनो तिकडं बाजरीला चक्कर मारण्यासाठी. चला तर मित्रांनो जाऊ पप्पू शेटकडं. तर मित्रांनो आपल्याला ते पप्पू शेटकडून एक कडं घ्यायचं आहे आपलं, तिने आपल्याला एक कडं द्यायचं वचन दिलेलं आहे. तर त्यांच्याकडे 2 कडे आहेत, आपण त्यांच्याकडून एक कडं घेऊया काही दिवसासाठी, नंतर परत रिटर्न देऊन टाकू. <laughs> चला तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो मस्त पात वगैरे आहे मित्रांनो. तर हे पाथीची भाजी वगैरे पण करतात, बच्चनच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मित्रांनो तुम्ही, हे पाथीचे व्हिडिओ पण असतात मित्रांनो काही. तर आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी टाईम भेटत नाही मित्रांनो. तर लई दिवसानंतर आलेलो आहे मित्रांनो आपण इकडं. तर जवळपास मागच्या वर्षी पावसाचा थोडासा प्रॉब्लेम होता मित्रांनो, जास्त पाऊस नाही झाला मागच्या वर्षी. यावर्षी थोडासा साथ दिली मित्रांनो पावसानं, त्याच्यामुळे पप्पू शेटना कांदे लावलेले आहे. जवळपास 2 ते 3 एकर कांदे आहे मित्रांनो आहे त्यांच्यावाले. आणि त्यांनी नवीन बैल जोडी पण आणलेली मित्रांनो, एक छोटीशी गाडी आणलेली मित्रांनो त्यांनी. तर काहीतरी वेगळं आणलं आहे मित्रांनो, त्यासाठी त्यांचा व्हिडिओ बनणार आहे आपण तर आपण रस्त्याने. तर एक त्या व्हिडिओमध्ये तुम्ही ती नवीन जोडी बघणार आहे मित्रांनो, खंडाळ्यावरून आणलेली नाही आहे, खडी क्रेशरवरून तर जोडी नवीन. चला तर मित्रांनो आपल्याला मक्का कट करण्यासाठी जायचं आहे, गिन्नी घास तोडायचा आहे मित्रांनो. बच्चांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल गिन्नी घास तोडण्यासाठी जायचं आहे मित्रांनो आपल्याला. आणि राधाबाई आलेली आहे मित्रांनो, तर इथे आत्ता बाजरीच्या वावरातून चक्कर मारून आलेली आहे. आणि इकडे या 2 मावशी आणि 2 मावशी चालू आहे मित्रांनो मस्तपैकी कांदे कट करण्यासाठी. आणि इकडं काही मित्रांनो गहू होता मित्रांनो, तर गव्हाची पण त्यांनी लागवड केलेली आहे यावर्षी फुल. आणि हे कांद्याचं बी आहे मित्रांनो, तर याच्यावरती मोळाची माशी नाही आहे मित्रांनो, कारण की कधीमधी कोथिंबीरवरती असते मित्रांनो जास्त पाहिजे. चला तर मित्रांनो जाऊया मोहळाच्या माशीकडे. <laughs> मित्रांनो आता हे आपल्याला मक्का आहे मित्रांनो. तर ही त्या नवीन जोडी आली मित्रांनो, त्यांना द्यायची आहे आपल्याला ही मक्का. तर मित्रांनो बघा, पाणी वगैरे दिलेलं आहे मित्रांनो. आणि इकडं भाजीपाल्यासाठी बी वगैरे आहे मित्रांनो. तर खूप जास्त बीचं उत्पादन घेतात मित्रांनो. लहान कापूस वगैरे कोणता पण बीच्या असतं मित्रांनो, कापूस लागवड पण करतात. आणि हे आहे मित्रांनो कांद्याचं बी झाडं आहेत मित्रांनो हे छोटे छोटे. हा तर मित्रांनो ही मक्का आहे आपल्याला. तर ही मक्का आपल्याला बाटूक म्हणतात मित्रांनो याला. तर ही बाटूक आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो जनावरांसाठी. तर हे बाटूक हे दरवर्षी लागवड करत असते मित्रांनो. तर कोणी कोणी करतं या बाटकाला लागवड आणि कोणी कोणी नाही करीत मित्रांनो. तर आपल्याला ही बाटूक आज घ्यायचं आहे गाडीमध्ये आणि ती गाडी पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो आपण मस्तपैकी. चालू आहे मित्रांनो कांदे कट करण्यासाठी. तर उद्या आपल्याला गाडी भरून द्यायची मित्रांनो मस्तपैकी. हे बाटूक आहे मित्रांनो, छोटं छोटं आहे जसं बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हुरड्याचा हुरडा बघितला असेल मित्रांनो. तर ह्या वर्षी हुरडा खायला नाही जमला मित्रांनो आमचावाला, कारण की कामं खूप असतात. आणि एखाद्या दिवशी तुम्हाला तो व्हिडिओ आपण बघणार आहोत मित्रांनो. पुढच्या वर्षी आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवणार आहोत मित्रांनो, ज्वारी हुरड्याचा. तर हे सध्या या व्हिडिओमध्ये आपल्याला नाही, ज्वारीचं नंतर बनणार आहे मित्रांनो आपण. तर मित्रांनो हे देवाची झाडे आहेत मित्रांनो फुलासाठी, ही फुलाची झाडे मित्रांनो. तर हे देवाला महादेवाला वाहण्यासाठी चालतात मित्रांनो. तर हे फुलाची झाडं सकाळी सकाळी पप्पू शेठ देवाचं खूप हे करतात मित्रांनो, पूजा वगैरे. तर त्या पूजामध्ये तुम्हाला अर्चना करतात मित्रांनो. हा तर मित्रांनो ही नवीन गाडी आहे मित्रांनो, पप्पू शेटने आणलेली मित्रांनो ही गाडी. तर ही छोटीशी गाडी मित्रांनो. तर चांगली न्यूज आहे मित्रांनो, या गाडीला मोटरसायकलचे टायर लावलेत पप्पू शेटने. तर काहीतरी वेगळं आहे मित्रांनो या गाडीमध्ये. तर याच्यामध्ये जवळपास आपण काही पण बाटूक वगैरे नेऊ शकतो मित्रांनो मस्तपैकी या गाडीमधून आपण. तर ही गाडी आहे मित्रांनो. तर ही गाडीचा व्हिडिओ तुम्हाला काही दिवसानंतर दिसणार आहे मित्रांनो. तर ही नवीनच गाडी आहे मित्रांनो. तर ही गाडी स्पेशल संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये बनलेली मित्रांनो. तर वेगळी गाडी आहे मित्रांनो काहीतरी. तर ही नवीनच गाडी आहे मित्रांनो. ही अशी गाडी मी पहिले कधी बघितली नाही. तुम्ही बघितली असेल तर तुम्ही सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा मित्रांनो. आणि चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Have a nice day मित्रांनो.